विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. हो. नमस्कार मंडळी, काय म्हणता, हा विठ्ठल नामाचा गजर कशासाठी कशासाठी म्हणून काय विचारता? आम्ही नवभारत साक्षरतेचे व्रत घेतले आहे आणि ते घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही येथे आलो आहोत. अहो, काय सांगताय? या योजनेचा प्रसार करण्यासाठी आम्ही मनपा शाळा क्रमांक एकोणपन्नास पंचक चे विद्यार्थी आपल्या पुढे सादर करत आहोत पटनाट्य. पटनाट्याचा विषय आहे साक्षरतेकडून समृद्धीकडे, साक्षरतेकडून समृद्धीकडे, साक्षरतेकडून समृद्धीकडे.
श्री हरिमाऊली. छान छान. आहो, इकडे विठ्ठल नामाची शाळा भरली आहे आणि तिकडे नवसाक्षरांची शाळा भरली आहे. नवसाक्षर ते काय असते आणि शाळा बी? सांगतो सांगतो. काय आहे ना, घरच्या अडचणीमुळे म्हणा की जबाबदारीमुळे ज्यांनी शाळेत कधी प्रवेशच घेतला नाही किंवा शाळेत प्रवेश घेऊनही घरच्या जबाबदारीमुळे किंवा अडचणीमुळे जे शाळेत जाऊ शकले नाही, ज्यांना लिहिता वाचता येत नाही.
होय होय, आमचं बी तेच झालंय की आम्हाला कुठे येतं लिहिता वाचता.
त्यासाठीच पंधरा ते पस्तीस वयाच्या लोकांना पुन्हा शाळेत पाठवून किंवा त्यांच्या सोयीनुसार वेळ व ठिकाण ठरवून त्यांना नवसाक्षर करण्याची मोहीम सरकारने हाती घेतली आहे.
खरे की काय, मला बी लिहायला वाचायला येत नाही या. त्या दिवशी पंढरपूर वारीसाठी निघायचं म्हणून एस टी स्थानकात गेलं तर माझी खूप फजिती झाली. म्हणजे नेमकं झालं तरी काय? सांगतो सांगतो.
चाय वाले चाय, चाय वाले चाय, चाय वाले चाय.
अहो दादा, पंढरपूर जायची गाडी कोणती सांगा ना.
अहो, इथं एवढे बोर्ड लावले आहेत, वाचता नाही येत का तुम्हाला? बघा, वाचा, मला कशाला डिस्टर्ब करताय?
अरे देवा, मला तर वाचता येईना. अहो ताई, पंढरपूर जायची गाडी कोणती सांगा ना. अहो, इथे एवढे पाटी लावले आहेत, वाचता येत नाही का तुम्हाला? अरे देवा, मला तर वाचता येईना. डोक्यावरची सूचनाही नाही येत नाही. आज काय आपण गाडी पकडून वारीपर्यंत पोहोचत नाही वाटतं. लिहिता वाचता जर येत असतं तर अशी आपली फजिती झालीच नसती.
जो आहे निरक्षर, जो आहे निरक्षर. आता शिकण्याची संधी आली आहे. काल माझा नातू शाळेतून आल्या आल्या मला सांगत होता, आजोबा मी तुम्हाला लिहाया वाचाया शिकवणार आहे. अहो, ती शाळेकडून नवसाक्षरतेची मोहीम चालू झाली आहे.
मी पण जातो मग त्या नऊ साक्षरतेच्या वर्गामध्ये.
हो हो, तुम्ही नक्कीच जायला पाहिजे.
मग आता उशीर कशाला, नऊ साक्षरतेच्या वर्गाला घ्या प्रवेश.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव. अगं ए तायडे, अगं आज माझं व्रत आहे, उपवास केलाय. बघ किती छान पूजा मांडली आहे, दारात सुंदर रांगोळी काढली आहे, पूजा पण झाली. फक्त आता पोथीच वाचायची राहिली बघ, तेवढी वाचून ऐकव की ग मला.
अगं आई, आता मला अजिबात वेळ नाही, होमवर्क पूर्ण करून शाळेत जायचंय, तूच घे की वाचून.
अगं तुझं हे नेहमीच आहे, मला वाचता लिहिता येत असतं तर तुला कशाला म्हटले असते?
हे बघ, जेव्हा शिकण्याची संधी होती तेव्हा तू शिकली नाहीस, आता काय पश्चाताप करून घेतेस? अरे दादा, मी शाळेत चालले, आईला पोथी वाचून दे ना.
अगं मला पण वेळ नाही, एक काम कर, मोबाईलवर भेटेल ती लावून देतो, तू ऐक तुझ्या वेळेनुसार. राहू दे तुम्ही दोघे पण, बघते मी काय करायचं ते.
अरे वा, तुम्ही नक्कीच लिहायला वाचायला शिकणार, कारण या मोहिमेचे ब्रीद वाक्यच आहे, साक्षरतेकडून समृद्धीकडे, साक्षरतेकडून समृद्धीकडे, साक्षरतेकडून समृद्धीकडे.
शिक्षण ही एक मजबूत शिडी, शिक्षण ही एक मजबूत शिडी, शिक्षण ही एक मजबूत शिडी.
घुमा घुमा
घुमा घुमा घुमे, नाच ग घुमा, नाच ग घुमा, नाच ग घुमा. या रोडची त्या रोडची बस नाही आली उशिरा सकाळी.
नाच ग घुमा,
नाच ग घुमा.
अ,
आला, ही काय वेळ झाली का यायची? तुझ्यामुळे मला ऑफिसमध्ये मेमो मिळाला.
अहो ताई, ऐकून तर घ्या.
मला काही ऐकायचं नाही. मेसेज केला तर मेसेज का वाचला नाहीस?
अहो ताई, मला कुठे येतं लिहिता वाचता? मला लिहिता वाचता येत असतं तर मी काय बी करून तुम्हाला मेसेज धाडला असता.
मी तुला मेसेज केला होता ना पण.
अहो ताई, रातच्याला माझ्या नवरा लय पिऊन आला बघा आणि घातली माझ्या पोरीच्या डोक्यात काठी. भळा भळा रक्त येऊ लागलं, चक्कर येऊन पडली. मी आपी उचलली आणि नेली दवाखान्यात. रातभर ऍडमिट होती.
अगं पण तुम्ही मेसेज वाचायला पाहिजे होता.
अहो ताई, मला नाही येत लिहिता वाचता. अहो रखमाताई, तुम्ही या नऊ साक्षरतेच्या वर्गाला या ना, जेणेकरून तुम्हाला लिहिता वाचता येईल आणि चांगल्या प्रकारे मोबाईल हाताळता येईल. आत्ताच्या तंत्रज्ञानाच्या युगात सर्व माहिती डिजिटल उपलब्ध होते. सर्व व्यवहार तंत्रज्ञानाच्या सहाय्याने सोपे झाले आहेत. जर आता सर्वजण साक्षर नसले तर मोठ्या प्रमाणात फसवणूक होते व आपल्या सर्वांना नुकसान सहन करावे लागते. त्यामुळे साक्षर होऊया, साक्षर होऊया, सर्वांसाठी शिक्षण,
समृद्ध बनूया, समृद्ध बनूया. हो हो सर्वांसाठी शिक्षण,
सर्वांसाठी शिक्षण.
हो हो सर्वांसाठी शिक्षण.
या संकल्पनेनुसार केंद्र शासनाकडून राबविण्यात येणाऱ्या नवभारत कार्यक्रम घराघरात पोहोचवूया.
घराघरात पोहोचवूया, घराघरात पोहोचवूया. जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. पाऊले चालती शिक्षणाची वाट, पाऊले चालती शिक्षणाची वाट. अज्ञान अंधाराची सोडून साथ, अज्ञान अंधाराची सोडून साथ. पाऊले चालती शिक्षणाची वाट, पाऊले चालती शिक्षणाची वाट. आम्ही साक्षर साक्षर या देशाचे शिलेदार, या देशाच्या समृद्धीचे होऊया भागीदार, होऊया भागीदार. धन्यवाद.